मैं Dr krishna Chandra, पूर्व निदेशक, additional commissioner, government of India. आज मैं यहाँ औरंगाबाद में इस स्थान में प्रेजेंट हुआ हूँ और बहुत सारे हमारे किसान भाई जो कि यहाँ पर उपस्थित हैं, उनसे जो हमारा खेती है, जो खेती आपकी जैविक खेती है और जो केमिकल रासायनिक फार्मिंग है, उसके बारे में बातचीत हुई। केमिकल को कैसे 25% तक लाया जाए, यूरिया, DAP, MOP जो भी हम यूज़ कर रहे हैं उसकी कैसे कम किया जाए, पेस्टिसाइड, फंगिसाइड, इंसेक्टिसाइड जो यूज़ कर रहे हैं उसका बताया गया कि 25% तक प्रयोग करें। और साथ ही साथ ऑर्गेनिक फार्मिंग अगर आप कर रहे हैं तो उसमें कैसे कैसे अलग अलग तरह के प्रोडक्ट, जो हमारा डिकम्पोज़र है, वैम है, इनको बार बार आप मल्टीप्लाई कर सकते हैं। और मुझे खुशी है कि बहुत सारे किसान भाई यहाँ पर उपस्थित हैं जो कि इसको 5-5 साल, 6-6 साल से यूज़ कर रहे हैं और लाभ उठा रहे हैं। इससे ज़मीन उनकी पूरी की पूरी बदल गई है, उसकी ज़मीन में पोरोसिटी आ चुकी है, ज़मीन की फिजिकल केमिकल कंडीशन ठीक हो चुकी है और मेन है कि इसमें इनपुट कॉस्ट उनकी बहुत कम हो चुकी है।
नेचुरल खत का और इनमें क्या ये रहता है सर?
इसमें नेचुरल खाद में जो है जीवाणु कम होता है, इसमें जीवाणु ज़्यादा है और मात्रा ज़्यादा होने से ज़्यादा काम करता है। और दूसरा है कि जो प्रोडक्ट मार्केट में है उनको एक बार लेंगे आप, दोबारा फिर उसको नहीं मल्टीप्लाई कर सकते हैं। यहाँ किसान अपने घर के अंदर ही या बाहर फील्ड में एक पैकेट लेगा, जीवन भर उसको मल्टीप्लाई करता है, खाली गुड़ वाला।
सर, आज जो किसानों की नई पीढ़ी जो है तो सर, आज जो तो गाँवों को, खेतों को छोड़कर शहर में आ जा रही है, खेतों पे ध्यान नहीं दे रहे, उन्हें आप क्या आह्वान करेंगे?
जी, ये देखिए, एक ये सही बात है, लेकिन अब ये फैक्ट भी है कि जो कुछ नई पीढ़ी है उसमें ऑर्गेनिक फार्मिंग को प्रॉब्लम ये थी कि पहले खेती करते थे, खेती करना टफ था और इनपुट्स के ऊपर बहुत प्रॉब्लम थी। इनपुट जो हम लोग यूज़ करते थे उससे रिजल्ट इतने ज़्यादा नहीं आते थे, लेकिन अब ये कम्बिनेशन जो यूज़ कर रहे हैं तो हमारे अगर आप चैनल पर जाएँ Dr krishna Chandra के नाम पर, उसमें देखेंगे बहुत सारे युवा हैं किसान जिसमें जुड़े हुए हैं और दुगनी तीन गुना फसल उगा रहे हैं, फ़ायदा ले रहे हैं।
आजकल देखा जाए तो सर, शेतकरी वर्ग ज़्यादा आत्महत्या करते हैं, उनके लिए क्या मैसेज देंगे कि
विदर्भा में यूज़ हो रहा है हमारा ये ऑलरेडी 4 साल से, और वहाँ अपने कई NGO हैं जो प्रयोग कर रहे हैं और हमारे गडकरी साहब भी, उनसे भी मिल चुका हूँ, उनके वहाँ भी उनका काम।
जैसे सर आज किसानों के अंदर जो है खुदकुशी की समस्या जो तो ज़्यादा बढ़ रही है सर, तो उन्हें आप क्या आह्वान करेंगे सर?
किस चीज़ की
आत्महत्या का, खुदकुशी का।
आत्महत्या।
सुसाइड की जरूरत नहीं, क्योंकि आपको मैं एग्जांपल दूंगा, मैंने वीडियो डाला हुआ है, कुछ किसान सुसाइड की तरफ जा रहे थे क्योंकि फसल अच्छी नहीं आ रही थी, इनपुट कॉस्ट बढ़ रहा था, तो उनकी वीडियो पड़ी है, उन्होंने सुसाइड छोड़ दिया। जब इन्होंने प्रोडक्ट यूज़ करना शुरू किया, प्रॉपरली यूज़ करना शुरू कर दिया, तो बिल्कुल अब अपना इसी मेन स्ट्रीम में आके खेती कर रहे हैं आराम से।
सर, आज जो मेळावा है, सब
यहीं के है या बाहर से भी आए कुछ?
नहीं, बाहर से भी आए हैं, कुछ जलगांव के हैं जैसे आपके पीछे, और अहमदनगर के भी हैं, और इन्होंने अपना एक्सपीरियंस शेयर किया है क्योंकि 4-4 5-5 साल से यूज़ कर रहे हैं। तो आप किसान के बाइट ले तो ज़्यादा बताएगा कि आपको कि क्या है।
बहुत अच्छे सर, आपका पूरा नाम बताइए सर.
<laughs> Dr krishna Chandra.
Sir, प्रथम आपलं नाव सांगा आणि काय सांगाल याच्या कार्यक्रमाविषयी?
मी प्राध्यापक प्रभाकर वारे, बुलढाणा. मी आज औरंगाबाद जिल्ह्यातील व परिसरातील सर्व शेतकरी बंधूंना जैविक शेतीसाठी लागणारे ज्याही निविष्ठा आहेत त्या संदर्भात थोडी माहिती देऊ शकतो. यामध्ये डॉक्टर कृष्णचंद्रा हे आपल्या भारतातले जैविक शेतीतील सर्वश्रेष्ठ शास्त्रज्ञ आहेत. त्यांनी जे प्रॉडक्ट्स तयार केलेले आहेत, त्यांनी सर्व सुरुवातीला वेस्ट डिकम्पोजर नावाचं जे प्रॉडक्ट तयार केलं, त्या प्रॉडक्टचे रिझल्ट्स अतिशय चांगले आलेत आणि त्यांनी यापुढे वेगवेगळे प्रॉडक्ट्स तयार केलेले आहेत. ते सर्वांचे रिझल्टसुद्धा 100% आपल्या परिसरातील बऱ्याचशा शेतकऱ्यांना मिळाले आहेत. तर त्यामध्ये original waste decomposer, Trichoderma, mycorrhiza, NPK, गाडा गोमूत्र, NWDC कवच, OWDC food grade आणि कचरा मित्र हे सर्व जैविक शेतीसाठी आवश्यक असे प्रॉडक्ट्स आहेत. तरी ज्याही शेतकऱ्यांना हे प्रॉडक्ट्स पाहिजे असतील त्यांनी माझा मोबाईल नंबर 9422940541 या नंबरवर माझ्याशी संपर्क साधावा किंवा मेसेज केला तरीसुद्धा मी आपल्याला त्याचे उत्तर देऊन हे सर्व प्रॉडक्ट्स आपल्याला घरपोच मिळतील. यासाठी मी सर्व शेतकऱ्यांना हे आवाहन करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी चंद्रकांत बळीराम पाटील, राहणार थोरगोंड, तालुका रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. सरांचे उत्पादनं मी शेतीमध्ये जे वापरतो आहे त्यात मला आता सर तर म्हणतात की बा 25% रासायनिक खतं वापरा, पण मी तुम्हाला सरळ सांगतो, आज त्याची सुद्धा गरज नाही. मी एवढं उत्पादन घेतो आहे सरांच्या उत्पादनावर की अक्षरशः त्याची तोड नाही, उत्पन्न पण आहे. आणि विशेष म्हणजे आता मी नवीन यावर्षीचाच माझा प्रयोग सांगतो. माझी जमीन एवढी नरम झाली आहे की मी जर 15 दिवस, माझे 52 गुंठे क्षेत्र आहे, त्यात 15 दिवस जरी मोटर चालू ठेवली तरी तिथे पाणी एक थेंब साचत नाही. आणि दुसऱ्याच्या विहिरीमध्ये 150 फूट खाली त्या झऱ्याने ते पाणी बाहेर निघत आहे.
क्या बात.
आणि मी मोटर बंद केली म्हणजे पुन्हा आणखी ते पाणी बंद होत आहे. आणि विशेष म्हणजे कुठलंही रासायनिक खत नाही. मी 22 वर्षापासून सेंद्रिय शेती करतोय आणि यांचे प्रॉडक्ट जेव्हापासून निर्माण झाले त्यावेळेपासून मी वापरतोय. रिझल्ट अतिउत्तम आहे आणि कुठलंही केमिकल रासायनिक न वापरता, हे अतिमहत्वाचं. मी मका उत्पादन चांगलं घेतलं, हळदीचं घेतलं. अक्षरशः मी तुम्हाला सांगतो, जे पीक मोडण्याच्या परिस्थितीत असतं त्याला गाढा गोमूत्र जरी वापरलं, लगेच 4 दिवसात तुम्ही ओळखणार नाही की हे तेच पीक आहे.
तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं चंद्रकांत बळीराम पाटील, राहणार थोरवाण, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. माझा मोबाईल नंबर आहे 9975854432.
काय सांगाल सर तुम्ही आज?
छत्रपती संभाजीनगर फुलंब्री गावात जाऊन आलेलो आहे. मी सरांचे 2020 पासून सर OWDC पासून मी सुरुवात केलेली आहे. 20 रुपयाची बॉटल सुरुवातीला आणली आणि माझ्या शेतात मी सगळे ऑर्गॅनिक प्रयोग केले होते. पण मला यातून असं एक शाश्वत उत्तर मिळालं की शेतकऱ्यांना आता आपण म्हणतो ना सुसाईडचं वगैरे, तर उत्पादन खर्च इतका मोठा होतोय की त्या उत्पादन खर्चामुळे शेती करणं अवघड चाललंय. तर उत्पादन खर्च जर वाचला तर माझा उत्पादन खर्च माझ्या 5 एकर क्षेत्राला मी पूर्वीला 60 ते 65 हजारपर्यंत एका पिकाच्या वेळेस मला खर्च यायचा. पण आज मी फक्त OWDC साठी माझ्याकडं 1 ते 2 क्विंटल गूळ घेऊन ठेवतो आणि तेवढ्यामध्ये माझं काम होतं, म्हणजे 4 ते 5 हजारात काम होतं. आणि मी त्याला वेगवेगळ्या प्रकारचे जे प्रॉडक्ट सरांचे ते वेगवेगळे टँक आहे, त्या टँकमध्ये मल्टिप्लाय करण्यासाठी ठेवतो. त्यामुळे मला त्या सगळ्यांचा उपयोग त्या जमिनीच्या पूर्ण भूसुधारकतेसाठी आणि उत्पादन खर्च कमी करण्यासाठी मला त्या सतत प्रयत्न उपयोग झालेला आहे. आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना एकच एक सांगू शकतो की आता येणाऱ्या काळाला बदलायचं असेल, जमिनीला जिवंत ठेवायचं असेल, तर आपल्या पिढीला आपण नवीन काही जमीन खरेदी करून देण्याची एवढी क्षमता आता प्रत्येक शेतकऱ्यात नाही आहे, पण जिवंत जमीन देण्याचा एक महामंत्र सरांच्या कार्यातून आपल्याला प्राप्त होतो शेतकऱ्यांना. आपण जिवंत जमीन देतो, कारण जमीन मेली आहे आणि मारण्याचा सतत मनुष्य सुसाईड नाही करत आहे तर जमिनीची हत्या करतोय. आणि त्यातून एक सोपं उत्तर मिळतंय ऑर्गॅनिक फार्मिंगमधून, सरांच्या national centre for organic farming जे दिले आणि OWDC मधून आपलं उत्तर मिळालंय की आज जिवंत जमीन होते आणि त्याचा परिणाम हजारो शेतकरी अनुभवतात. अरुण सदाशिव जगदने, राहणार फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझा मोबाईल नंबर आहे 9422962245.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.